नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळेजण आणि अभ्यास कसा चालू आहे तुमचा? छान अभ्यास करताय ना? खूप छान पद्धतीनं अभ्यास करत राहा, प्रत्येक कन्सेप्ट छान पद्धतीनं समजून घ्या. नक्कीच तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा फायदा होणार आहे, तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. येणाऱ्या आगामी काळात भरपूर जागा पडतायत आणि त्या प्रत्येक जागेचा फायदा घ्या. कुठेतरी आपली एक पोस्ट नक्की फिक्स करा. चला तर आज आपण बघणार आहोत दोन अंकी संख्येचा वर्ग काढणे. आता दोन अंकी संख्या सगळ्यांना माहिती आहे. दोन अंकी संख्या कुठून स्टार्ट होतात रे? टेन पासून तर नाईन्टी नाईन पर्यंत, बरोबर आहे. आता जर तुम्हाला म्हटलं की दहाचा वर्ग, तर दहाचा वर्ग सगळ्यांना माहिती आहे. दहाचा वर्ग काय होतो? शंभर. आणि मी खूपदा सांगितलं की वर्ग म्हणजे काय. आता जर तुम्हाला वर्ग ही कन्सेप्ट माहिती नसेल तर पुन्हा एकदा समजून घ्या. याआधी मी तीन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा, ट्रिकने कसा काढायचा हे घेतलेलं आहे. आज आपण बघणार आहोत दोन अंकी संख्येचा वर्ग काढणे. चला तर वळूया लगेचच आजच्या टॉपिककडे. आता पहिले आपण बघणार आहोत वर्ग म्हणजे काय. वर्ग म्हणजे काय रे? तर वर्ग म्हणजे कुठल्याही संख्येचा त्याच संख्येसोबत दोनदा गुणाकार, याला आपण म्हणतो वर्ग. आपण त्याला डिनोट कसं करतो? एन स्क्वेअर, बरोबर आहे. N is what? N is any natural number. Natural number म्हणजे काय? वन पासून चालू होणारा कुठलाही नंबर असेल, बरोबर आहे, तर तो काय झाला? एन झाला, नॅचरल नंबर झाला. Suppose I put n equals to two, म्हणजे मी काय घेतलं? एन ची व्हॅल्यू दोन घेतली. मग दोनचा वर्ग काय येतो? दोनचा वर्ग म्हणजे दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन चार, बरोबर आहे. दोनचा वर्ग चार. तसंच तीनचा वर्ग काय होईल रे? तीन त्रिक नऊ, बरोबर आहे. चारचा वर्ग काय होणार? चार चौक सोळा. असं करायचं नाही, चार दुने आठ करायचं नाही. बरेच मुलं असे असे गडबड करतात. तीन दोन्ही सहा, तीनचा वर्ग तीन त्रिक तीन, तीन दोन वेळा आहे ना, तीन त्रिक नऊ, चार चौक सोळा. पाचचा वर्ग काय येणार? पाच पाच पंचवीस. सहाचा वर्ग काय येणार? सहा सहा छत्तीस, बरोबर आहे. इकडे पुन्हा बघूया, सातचा वर्ग काय येतो? साती साती एकोणपन्नास. आठचा वर्ग आठी आठी चौसष्ट, सिक्स्टी फोर. नाईनचा स्क्वेअर काय येणार? नाईन नाईन जा एटी वन. आणि टेनचा स्क्वेअर काय येणार आहे? टेनचा स्क्वेअर हंड्रेड येणार आहे. हे तर सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. आणि माझं वारंवार सांगणं असते की जर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर सगळ्यांचे तुमचे किमान वीस पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजे, बरोबर आहे ना. पण नसेल वीस पर्यंतचे तर तुम्ही किमान दहा पर्यंतचे वर्ग तरी नक्की लक्षात ठेवा, बरोबर. आता बघूया आपण पुढचे वर्ग कसे काढायचे, बरोबर आहे. आता वर्ग जनरली आपण दोन मेथडनी काढतो, एक मेथड जी मी सांगणार आहे आणि एक मेथड जी गुणाकार करून करता तुम्ही ती. चला तर वळूया लगेचच आपल्या टॉपिककडे.
आता समजा जर मी तुम्हाला म्हटलं अकराचा वर्ग, बरोबर आहे, तुम्ही कसं काढता रे? अकरा गुणिले अकरा, बरोबर आहे, काय होतं वन ट्वेंटी वन. हे आपलं पाठ आहे म्हणून आपण फास्ट मध्ये सांगू शकतो, बरोबर आहे. पण जर सपोज तुम्हाला अकराचा वर्ग काढायचा आहे तर मी सांगते त्या पद्धतीने काढा. अकराचा वर्ग काढायचा आहे, पहिले या एकचा वर्ग काढायचा. एकचा वर्ग काय होतो? एक, बरोबर आहे. मग हा एक आणि हा एक या दोघांचा गुणाकार करायचा. मी स्टेप लिहून घेते. पहिले काय केलं आपण, एकचा वर्ग केला, एक लिहिला, नंतर एक गुणिले एक केला, बरोबर आहे, एक गुणिले एक केला आणि त्याची काय केली रे, दुप्पट केली. त्याची काय केली, दुप्पट, म्हणजे त्याला दोनने मल्टिप्लाय केला. एक कोणता घेतला, हा एक आणि हा एक, या या दोघांचा गुणाकार केला आणि त्याला दोनने मल्टिप्लाय केलं. दोनने मल्टिप्लाय करणे म्हणजे त्याची दुप्पट करणे, बरोबर. किती झालं, one into one one, one two two one जा टू, बरोबर आहे. नंतर फायनली या वनचा स्क्वेअर करायचा. वनचा स्क्वेअर काय येतो, वन. आणि हे आकडे सिरियली लिहून घ्यायचे. पहिले काय मिळाला, वन टू वन, बरोबर आहे. हा झाला आपला एकचा अकराचा वर्ग एकशे एकवीस. आता बाराचा वर्ग काढायचा असेल तर कसं काढणार, आपण खाली लिहून घेऊया. पहिले करायचं दोनचा वर्ग. दोनचा वर्ग काय आला, चार, बरोबर आहे. मी इथे स्टेप लिहिते. दोनचा वर्ग केला, काय आला, चार. नंतर करायचं one into two, one into two multiplied by two. का बरं रे, दुप्पट करतो म्हणून. टू वन जा टू आणि दोन एके दोन आलं आणि त्याचा दुप्पट केली, दोनची दुप्पट काय होते, चार, बरोबर आहे. आणि पुन्हा राहिला काय, हा वन राहिला, राहिला काय हा वन, या वनचा स्क्वेअर करा, काय आलं वन, बरोबर आहे. मग आपण हा फोर लिहिणार इथे आणि हा वन, म्हणजे काय आलं वन फोर्टी फोर, बरोबर आहे. पुन्हा समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगते, छान पद्धतीनं आणि शांततेत ऐकून घ्यायचं आहे. तेराचा वर्ग करतोय आपण. तेराचा वर्ग करताना काय करायचं, पहिले तीनचा वर्ग करायचा. तीनचा वर्ग काय आला, नऊ आला, लिहिला मी, ठीक आहे. आता हा एक आणि हा तीन यांचा गुणाकार करायचा. थ्री वन जा थ्री आणि तीनची दुप्पट किती होते, सहा, ती लिहायची इथे. पुन्हा हा एक आहे याचा वर्ग करायचा, किती आला, एक, म्हणजे तेराचा वर्ग काय आला रे, एकशे एकोणसत्तर. तेराचा वर्ग काय आला, एकशे एकोणसत्तर, बरोबर आहे.
समजतंय सगळ्यांना? घाई झाल्यासारखी वाटत असेल तर आपण पुन्हा एकदा शांततेत बघू, तुम्हाला सम-, समजेल, खात्री आहे मला, बरोबर आहे. मी शिकवलेली प्रत्येक कन्सेप्ट तुम्हाला छान पद्धतीने समजत आहे आणि तुमचा रिस्पॉन्स सुद्धा खूप छान मिळत आहे. त्यामुळे घाई वाटत असेल तर आपण पुन्हा एकदा शांततेने बघूया. पण आजच कंप्लीट आणि क्लिअर करून टाकायचं की दोन अंकी संख्या कुठलीही येऊ दे, वर्ग मी एकदम चुटकीसरशी काढणार. काय करायचं आहे? एकक स्थानचा अंक घ्यायचा, एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा, तो लिहायचा. त्यानंतर जो बाजूचा अंक आहे दशक स्थान आणि एकक स्थानचा गुणाकार करायचा आणि त्याची दुप्पट करायची. ठीक आहे, मग त्याची दुप्पट केल्यानंतर पुन्हा जो दशक स्थानचा अंक आहे त्याचा वर्ग करायचा. सोपा आहे की नाही रे? पुन्हा एकदा बघा. आता समजा आपण चौदाचा वर्ग घेतला, मी इथे लिहिते. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघणार आहोत चौदाचा वर्ग कसा काढायचा. आता बघा चौदाचा वर्ग, चारचा वर्ग काय होतो रे? सोळा. आता बरेच जण गल्लत करतील, मॅडम चारचा वर्ग सोळा आला, मग सोळा लिहायचा का? नाही, फक्त सहा लिहायचा. ठीक आहे, हा एक मी इथे साईडला लिहिते, हा कॅरी द्यायचा आहे. आता एक आणि चारचा गुणाकार काय होतो? चार. फोर वन जा फोर, बरोबर आहे ना? चार एके चार, चारची दुप्पट काय होते? आठ. आणि त्या आठ मध्ये हा एक मिक्स करायचा, बरोबर? म्हणजे किती झालंय? आठ आणि एक नऊ, आणि एकचा वर्ग काय होतो? एक. म्हणजे चौदाचा वर्ग काय झाला? एकशे शहाण्णव. जर तुम्हाला खात्री वाटत नसेल तर तुम्ही चौदा गुणिले चौदा करू शकता. बघा इथे साईडनं करून दाखवते. चौदा चौक छप्पनशे सहा, हातचे आले पाच, चौदा एके चौदा, चौदा आणि पाच एकोणवीस, बरोबर आहे. म्हणजे आपण कसंही केलं तरी काय येणार आहे? सेमच येणार आहे. नेक्स्ट बघा रे पंधराचा वर्ग. पंधराचा वर्ग जर बघितला तर पाचचा वर्ग काय होतो? पंचवीस. पंचवीसचे काय लिहायचे? पाच लिहायचे. हे दोन काय करायचे आपल्याला? कॅरी फॉरवर्ड करायचे. त्यानंतर वन इंटू फाईव्ह किती झाले? पाच, बरोबर आहे. पाच एके पाच, एक गुणिला पाच किती झाले? पाच. पाचची दुप्पट दहा, दहा आणि हे दोन किती झाले? बारा. बारा झाले की नाही? पुन्हा दोन लिहायचे आणि हा जो एक आलाय हा एक साईडनं लिहायचा, तो कॅरी फॉरवर्ड करायचा आहे. मग एकचा स्क्वेअर एक आणि ह्या एक मध्ये हा एक ऍड करायचा, किती झालं? एक आणि एक दोन, म्हणजे पंधराचा स्क्वेअर काय झाला? दोनशे पंचवीस. तसंच सोळाचा स्क्वेअर करून बघा. सहाचा वर्ग काय तो? सहा सहा छत्तीस, छत्तीसला सहा, हातचे आले तीन, बरोबर आहे. सहा एके सहा, सहा आणि दोन बारा, सॉरी सहा एके सहा, सहाची दुप्पट बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधराला पाच, हातचा एक, बरोबर आहे. हा एकचा वर्ग काय येणार एक आणि हा प-, हा एक त्यामध्ये ऍड करायचा, म्हणजे एकचा वर्ग एक आणि एक आणि एक किती झाले दोन, म्हणजे सोळाचा वर्ग किती झाला दोनशे छप्पन्न. इथपर्यंत सगळ्यांना समजत असेल असं गृहीत धरते, बरोबर आहे. काहीही कठीण नाहीये. कन्सेप्ट काय आहे, कन्सेप्ट पुन्हा एकदा सांगते की दिलेला जो नंबर आहे दोन अंकी नंबर, त्याच्या एकक स्थानचा वर्ग करायचा, तो वर्ग लिहायचा. तो वर्ग एक अंकी येत असेल तर नुसती वर्ग लिहा आणि दोन अंकी येत असेल तर त्यातला एकक स्थानचा अंक लिहा आणि दशक स्थानचा अंक आपल्याला काय करायचा आहे, हातचा द्यायचा आहे, कॅरी द्यायचा आहे, बरोबर आहे. त्यानंतर एकक स्थान आणि दशक स्थान या दोन संख्येचा गुणाकार करा, त्याची दुप्पट करा आणि ती दुप्पट तिथे लिहा. सपोज दुप्पट मध्ये जर आपण कॅरी दिलेला असेल तर तो कॅरी ऍड करायचा आणि मग लिहायचं. पुन्हा जर इथे कॅरी देता, अं, दोन अंक येत असतील तर एक अंक दशक स्थानचा अंक आपल्याला काय करायचा आहे, कॅरी द्यायचा आहे. त्यानंतर दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करा आणि त्यामध्ये तो कॅरी ऍड करायचा आहे. सोपं आहे की नाही? घाई वाटत असेल तर शांततेत बघा, समजते. ठीक आहे, काहीही कठीण नाही. मी स्टेप लिहून दिलेला नाही कारण मला असं वाटतं की मी शिकवत असताना लक्षातच येते तुम्हाला, स्टेप लिहून देण्याची गरज नाही. पुन्हा आता हे झाले सोपे नंबर, बरोबर आहे ना. आता तसेही वीस पर्यंतचे अंक बहुतेक जणांना पाठ असतात. आपण थोडे पुढचे बघूया, चालेल? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत मन लावून बघत राहा, बरोबर आहे. एकोणीसचा वर्ग करतोय, नऊचा वर्ग काय होतो रे, नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी ला काय द्यायचं, फक्त एक द्यायचा, आठ काय करायचे कॅरी फॉरवर्ड. मग आता बघा नऊ एक नऊ, नऊ आणि दोन अठरा, बरोबर आहे. अठरा म्हणजे नऊ आणि दोन अठरा नाही, नऊ एके नऊ, नऊची दुप्पट अठरा, अठरा मध्ये हे आठ ऍड करायचे, किती झाले सव्वीस, बरोबर आहे. सव्वीस ला सहा, हातचे किती आले दोन, बरोबर. नंतर ह्या एकचा वर्ग काय येतो एक, दोन आणि एक किती झाले तीन, म्हणजे नऊचा वर्ग काय, अ, एकोणीसचा वर्ग काय झाला तीनशे एकसष्ट. एकोणीसचा वर्ग काय मिळाला आपला तीनशे एकसष्ट. सोपं आहे की नाही? काहीतरी कठीण आहे का? काहीही कठीण नाही. आता आपण बघणार आहोत थोडे पुढचे नंबर, जे की काय असणार आहे, थोडे कठीण असणार आहेत, बरोबर आहे ना. म्हणजे त्रेसष्टचा वर्ग काढायचा आहे, अठ्ठावीसचा वर्ग काढायचा आहे, छप्पनचा वर्ग काढायचा आहे, तर ते कसे काढायचे, मेथड हीच असणार आहे. ठीक आहे, मेथड काहीही कठीण नाही. तीसचा वर्ग काढतोय आपण, बरोबर आहे. आठचा वर्ग किती होतो रे, आठी आठी चौसष्ट, मग चौसष्टला मी काय लिहिले इथे चार लिहिले, कॅरी किती आले सहा आले, बरोबर आहे. आता बघा तीन आठ चोवीस या दोघांचा गुणाकार करायचा. पुन्हा काही लोकांना स्टेप पाहिजे असेल तर स्टेप लिहिते. पहिले काय केलं, आठचा वर्ग केला, तो आला चौसष्ट, चौसष्टचा फक्त चार लिहिला, सहा आपण कॅरी द्यायला ठेवला, बरोबर आहे. नंतर तीन गुणिले आठ केलं आणि त्याची काय केली रे, दुप्पट केली, बरोबर आहे. आठ त्रिक चोवीस, चोवीस दुने अठ्ठेचाळ, बरोबर. ह्या अठ्ठेचाळ मध्ये काय केला, हा सहा जो होता आपल्याकडे हा सहा आपण इथे ऍड केला, बरोबर आहे. किती झाले? चौपन्न. चौपन्नचे किती आले? चार. पुन्हा पाच काय दिला? कॅरी फॉरवर्ड दिला. मग आता बघा तीनचा वर्ग किती होतो? नऊ. तीनचा वर्ग केला, तीनचा वर्ग किती आला रे? नऊ. नऊ मध्ये हा जो आलेला आहे चौपन्न आले होते, त्यातला आपण चार लिहिला आणि हा पाच पुन्हा इथे काय केला? ऍड केला. नऊ आणि पाच किती झाले? चौदा. म्हणजे तुम्हाला अडोतीसचा वर्ग काय मिळाला आहे? चौदाशे चौवेचाळीस मिळालेला आहे. सोपं आहे की नाही रे? काहीही कठीण नाही. मी स्टेप वाईज सुद्धा लिहिले, ज्यांना कळत नाहीये ना, घाई झाल्यासारखी वाटते त्यांच्यासाठी स्टेप वाईज लिहिलेलं आहे. काहीच कठीण नाहीये. मला तरी वाटते की गुणाकार करत बसण्यापेक्षा कधी कधी काय होते, हडबडीमध्ये आपण पाढा म्हणण्यात चुकतो, कधी तर आपण कॅरी देताना काउंट करताना चुकतो. मग त्यापेक्षा हे केव्हाही इझी आहे आणि किती चुटकी सरशी निघते बघा, काहीही वेळ लागत नाही. हे स्टेप एवढे लिहून दाखवते म्हणून वेळ लागते. तसं जर ज्यांना समजलं त्यांना म्हटलं काढा तर ते पटकन काढतील विदिन अ सेकंड. क्लिअर आहे? बावनचा वर्ग कसा काढणार? दोनचा वर्ग काय येतो? चार लिहिला. नंतर पाच दुने दहा, दहाची दुप्पट किती झाले? वीस. वीसचं किती लिहिणार? शून्य. कॅरी काय आला? दोन. नंतर पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस आणि दोन किती झाले रे? सत्तावीस. म्हणजे बावनचा वर्ग किती आला? सत्तावीसशे चार. सोपं आहे की नाही? काहीही कठीण नाही. ठीक आहे, सगळ्यांना समजत आहे आणि तुम्ही मेंटॅलिटी बनवायचीच आहे की मला समजत आहे, मला समजून घ्यायचं आहे आणि मला प्रत्येक कन्सेप्ट आजच क्लिअर करायची आहे, खूप हुशार व्हायचं आहे. जेवढे तुम्ही म्हणणार ना मला समजत आहे, मला समजून घ्यायचं आहे, मला हुशार व्हायचं आहे, तेवढा तुम्हाला तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटी जाणवेल की तुम्ही खरंच हुशार होत आहात, तुम्ही खरंच तुम्हाला प्रत्येक गोष्ट खूप छान पद्धतीने समजत आहे. पण जर आपण ठरवलं की नाही यार काय हे मॅडम केवढं किचकट सांगत आहे, यापेक्षा तर गुणाकार इझी होतो, असं होतं तसं होतं, असं जर अप्रोच ठेवला ना तर ते तसंच होत जातं. बरोबर आहे ना? प्रत्येक गोष्ट तुमच्या विचारशक्तीवर डिपेंड करते आणि आपले विचार चांगले ठेवा. आपला विचार एकच ठेवायचा आहे की मला कुठली तरी गव्हर्नमेंट पोस्ट या वर्षात हातात पाहिजे आहे, मग कसंही करून मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. मग स्वप्न पूर्ण करावं लागेल तर एवढं सहज होणार नाही ना रे, थोडा तर काहीतरी त्रास तुम्हाला सहन करावा लागेल, बरोबर आहे ना? आणि हा त्रास नाही आहे, हा अभ्यास करताना एक गोडवा तुम्हाला निर्माण होईल जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्हली घ्याल तेव्हा, बरोबर आहे? आणि मला माहिती आहे जे विद्यार्थी मनापासून व्हिडिओ बघतात, मनापासून दररोज अभ्यास करतात, प्रत्येक पॉइंट नोट डाऊन करून ठेवत जातात, त्यांच्यामध्ये अभ्यासाबद्दल खूप पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली आहे, त्यांच्या मनात अभ्यासाबद्दल खरंच खूप गोडवा निर्माण झालेला आहे आणि त्या गोडव्याचा त्यांना नक्कीच फायदा होणार आहे, नक्कीच त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. चला तर पुन्हा बघूया काही नंबर्स.
बरोबर आहे. सहा सहा छत्तीस, छत्तीस ला किती आले? सहा, हातचे किती आले रे? तीन, बरोबर आहे. आठ सखम अठ्ठेचाळ, आठ सखम अठ्ठेचाळ, अठ्ठेचाळची दुप्पट किती होते? शहाण्णव, अठ्ठेचाळची दुप्पट शहाण्णव आणि शहाण्णव मध्ये हे तीन टाकले तर किती झाले? नव्याण्णव, नव्याण्णव ला किती आले? नऊ, पुन्हा हा नऊ काय आला आहे? कॅरी आलेला आहे, बरोबर आहे. मग आठचा वर्ग चौसष्ट आणि चौसष्ट मध्ये नऊ टाकले तर किती झाले? त्र्याहत्तर, चौसष्ट मध्ये नऊ टाकले तर किती झाले? त्र्याहत्तर. सेवन थ्री नाईन सिक्स किती मिळाला मग आपल्याला शहाऐंशीचा वर्ग? सेवन थ्री नाईन सिक्स. किती फास्ट केलं बघा. पुन्हा एक एक्झाम्पल बघूया. नव्याण्णवचा वर्ग काढा. ठीक आहे, नऊचा वर्ग काय होतो? नऊ नऊ एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी ला एक, कॅरी आला आठ, बरोबर आहे. नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी ची दुप्पट किती होते? करून बघा. टू वन जा टू, टू एट जा सिक्स्टीन, म्हणजे एकशे बासष्ट. एकशे बासष्ट मध्ये जर आठ टाकले तर किती झाले? एकशे सत्तर. एकशे सत्तर ला काय आला? शून्य, हातचा काय आले? सतरा, बरोबर आहे. नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी मध्ये जर सतरा टाकले तर किती झाले रे? अठ्ठ्याण्णव. किती झाले? अठ्ठ्याण्णव. म्हणजे नऊ आठ शून्य एक, नऊ हजार आठशे एक काय झालेला आहे? नव्याण्णवचा वर्ग झालेला आहे. काहीही कठीण नाही, खूप छान पद्धतीने जातंय, खूप इझी आहे. आता हे झाले सगळे दोन अंकी संख्येचे वर्ग काढणे, बरोबर आहे. पहिले आता पुन्हा एकदा रिकॉल करते बघा. पहिले आपण काय बघितलं? वर्ग ही कन्सेप्ट बघितली. वर्ग म्हणजे काय, तर त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत दोनदा गुणाकार करणे याला म्हणतो आपण वर्ग. मी तुम्हाला वारंवार सांगत आहे की किमान वीस पर्यंतचे वर्ग तुमच्या पाठ असावेत, पण तुम्हाला नसेलही वीस पर्यंत जमत तर तुम्ही दहा पर्यंत तर आरामात करू शकता, सोपंच आहे. टू टू जा फोर, थ्री थ्री जा नाईन, फोर फोर जा सिक्स्टीन, फाय फाय जा ट्वेंटी फाय, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स, बरोबर आहे. आपण दहा पर्यंतचे वर्ग लिहिले. मग त्यानंतर आपण काय बघितलं की दोन अंकी संख्या ज्या दहा पासून चालू होतात तर नव्याण्णव पर्यंतचा त्याचे वर्ग कसे काढायचे. मग मी तुम्हाला स्टेप सांगितली की एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करा, तो लिहा. मग एकक स्थान आणि दशक स्थानचा गुणाकार करून त्यांची दुप्पट लिहा, पुन्हा दशक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहा. आणि इन केस जर दोन डिजिट येत असेल तर कॅरी फॉरवर्ड द्यायचे. असे आपण भरपूर एक्झाम्पल इथे बघितले, बरोबर आहे. आता आपण बघणार आहोत, हे झालं सगळं दोन अंकी संख्येच्या बाबतीत, बरोबर आहे. मग इथे कुठलीही संख्या असू द्या, समजा आता मी एक घेतलं पंचवीस, एक एक्झाम्पल पुन्हा सांगते, पंचवीसचा वर्ग, बरोबर आहे. पहिले काय करणार आहे, पाचचा वर्ग पंचवीसला पाच, हातचे किती आले दोन, मग पाच दुने दहा, बरोबर आहे. दहाची दुप्पट किती झाली वीस, वीस आणि दोन किती झाले बावीस, बावीसला किती झाले दोन, हातचे आले दोन, बरोबर आहे. मग दोनचा वर्ग किती आला चार, चार आणि दोन किती झाले सहा, म्हणजे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस आपल्याला मिळालेला आहे. पण आता ज्या पाच असेल तर अशा संख्येचा वर्ग काढणं त्याही पेक्षा इझी आहे. बघा, ही पण मेथड करण्याची गरज नाही. आता एकक स्थानचे वर्ग कुठून चालू होतात? समजा पाचचा वर्ग तर तुम्हाला माहितीच आहे पंचवीस आहे. पंधराचा वर्ग बघा, बरोबर आहे. पंधराचा वर्ग कसा काढायचा? तर पहिले काय करायचं, या पाचचा वर्ग लिहून घ्यायचा. पाचचा वर्ग काय आला? पंचवीस, जशाच्या तसा लिहून घ्यायचा. नंतर या एकच्या पुढची संख्या काय रे? एकच्या पुढची संख्या काय येते? एक गुणिले दोन. एकच्या पुढची संख्या यांचा गुणाकार करायचा, किती येतो? दोन, म्हणजे टू टू फाईव्ह. हा झाला पंधराचा वर्ग. त्यानंतर जर तुम्हाला म्हटलं पंचवीसचा वर्ग, बघा पाचचा वर्ग किती येतोय? पंचवीस, तो जशाला तसा लिहून घ्यायचा. त्यानंतर दोन आणि त्याच्या पुढची संख्या किती येते त्यांचा गुणाकार करायचा. दोनच्या पुढची संख्या काय येते? तीन. दोन गुणिले तीन किती आलं? सहा. म्हणजे पंचवीसचा वर्ग किती मिळाला? सहाशे पंचवीस. पुन्हा बघा पस्तीसचा वर्ग किती इझी आहे. काय करायचा? पण पाचचा वर्ग लिहायचा, तीला पंचवीस, बरोबर आहे. तीन आणि तीनच्या पुढची संख्या काय येत आहे? तीन गुणिले चार किती मिळाले? बारा. म्हणजे बाराशे पंचवीस काय झालाय? पस्तीसचा वर्ग झालेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुम्ही पंचेचाळीसचा वर्ग काढू शकता, आरामात काढू शकता. काय करायचं आहे? पंचेचाळीसचा वर्ग पाचचा वर्ग लिहायचा, पंचवीस झाला. आणि पाच, चार आणि पुढची संख्या घ्यायची पाच. चारच्या पुढची संख्या किती आली? पाच आली, बरोबर आहे. चार आणि पाचचा गुणाकार केला वीस, म्हणजे दोन हजार पंचवीस कशाचा आला? पंचवीस. जर एकदा तुम्ही ही घोकंपट्टी नाही भरत, ट्रिक का, काही ट्रिक अशा असतात की पर्टिक्युलर गोष्टीसाठी लागू होतात, पण आपण सांगितलेल्या ज्या ट्रिक आहेत त्या सगळ्या टाईपसाठी लागू होत असलेल्या आहे. आता जे मी दोन अंकी संख्येचा वर्ग सांगितला ती दहा पासून तर नव्याण्णव पर्यंतची कुठलीही दोन अंकी संख्या असू द्या, त्या प्रत्येक संख्येसाठी लागू होणारी आहे. तीन अंकी संख्येचा जे वर्ग सांगितले त्या ट्रिक बघा, तीन अंकी संख्या जिथून चालू होतात शंभर पासून तर नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या सगळ्या संख्यांसाठी लागू होईल, बरोबर आहे. आता एकक स्थानी पाच असलेल्या संख्यांचा दोन अंकी संख्यांचा काढतोय त्याच्यापेक्षा इझी ट्रिक सांगितलेली आहे, तर ही पण तुम्ही लक्षात ठेवू शकता, बरोबर आहे. समजा आता मी तीन अंकी संख्या घेतली पण एकक स्थानी पाचच आहे, एकशे पाच आहे, एकशे पाचचा जर वर्ग काढायचा आहे, पाचचा वर्ग किती होणार आहे? पंचवीस होणार, लिहिला. त्यानंतर दहा आणि दहाच्या पुढची संख्या काय होते? अकरा. दहा आणि अकराचा गुणाकार करा, किती आला? एकशे दहा, बरोबर आहे. किती मिळालं? अकरा अकरा हजार पंचवीस. ही काय झाली? एकशे पाचचा वर्ग झाला, हजार पंचवीस, बरोबर आहे. म्हणजे कुठलेही एकक स्थानी पाच असू द्या, तुम्ही ही ट्रिक यूज करू शकता. त्यानंतर कुठलीही दोन अंकी संख्या असू द्या, त्यासाठी तुम्ही ह्या ट्रिक यूज करू शकता, बरोबर. आजचा व्हिडिओ मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे, सगळ्यांना फायदा झाला पाहिजे. तुमचा फायदा होतोय ना, तुम्ही इतरांचाही फायदा करून द्या, तुमचा फायदा डबल न होईल, बरोबर आहे. कर्मा हिट्स बॅक, बरोबर ना. म्हणजे आपण जे देतो ते आपल्याला रिटर्न मध्ये जास्त बेनिफिट जास्त फायद्याने मिळत असतं, बरोबर? चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तब तक के लिए बाय. आणि अभ्यास करताय ना, अभ्यास छान पद्धतीने करत राहा. तुमचा अभ्यास खूप छान होऊ दे. तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.